वरती केंद्रबिंदू असतो, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. जालन्यामधलं आंदोलन हे माझी मी दोन हजार अठरापासून मनोज जरांगेंना मी पाहिलेलं आहे. साष्टी पिंपळगावचं तो उपोषण सोडण्यासाठी मी रात्री त्यांच्यापर्यंत पोहोचलेलो पण आहे. त्याच्यामुळं त्यांनी केलेलं आंदोलन हे मराठा समाजासाठी किंवा कुणबी समाजासाठी, मराठा कुणबी समाजासाठी ते योग्यच आहे. त्याच्यामुळे मी पाहताना सकारात्मक पाहतो. उलट राज्य सरकारच्या काही विभागाच्या लोकांचं लक्ष केंद्रित करण्याचं काम त्यांनी केलं आणि सरकारने त्यांनी त्याचं गांभीर्य घेतलेलं आहे, त्याच्यामुळे चांगली गोष्ट आहे, वाईट नाही.
पण राजकीय तोटा
हाकेंचा
सर सर
जाणार ना
हाकेंचा
साहेब
त्यांच्या
कसं बघता हाकेंचा?
पाटील सर
हाकेंची जी मागणी आहे या मागणीच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक बघतंय. मला वाटतं कालही काही बैठका मुंबई स्तरावरती झाल्या, त्याच्यामध्ये ओबीसी समाजाच्या नेत्यांनी आपली भूमिका सरकारकडे मांडलेली आहे. सरकारची भूमिका जसं मराठा समाजाच्या बाजूने आहे तशी ओबीसी समाजाच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे मला काही अडचण वाटत नाही त्यामध्ये.
दोघांच्या एकदम परस्पर विरोधी भूमिका, मग सरकार काय करणार याच्यावर?
पाटील सर पाटील सर
हे म्हणतात आम्हाला सगळे ओबीसी पाहिजे.
ठीक आहे ना, सरकारचे मुख्यमंत्री याच्यामध्ये फार तरबेज आहेत, ते बरोबर निर्णय घेतील, त्याला आपण आपल्या स्तरावरती काय बोलण्यात काय अर्थ नाही.
पाटील सर विषय असा आहे की आता व- अंबड वडीगोद्री पूर्ण पेटलेले आहे. आता अंबड बंद आहे, ओबीसी बांधवांनी पूर्ण अंबड बंद केलेले आहे, धावपळ सुरू केलेली आहे. मात्र आता ब- ह्याकडे तुम्ही कसं पाहणार या ते नागरिक?
असं आहे की आंदोलन करून लोकांच्या शासनाच्या मालमत्तेचं नुकसान करणं हे योग्य नाहीये, रहदारी अडवणं हे योग्य नाहीये, सामाजिक लोक प्रवास करत असतात हे योग्य नाहीये. त्याच्यासाठी त्यांनी हे आंदोलन करू नये असं मी म्हणेल. आणि गरज भासली तर कलेक्टर साहेब आणि इकडचे एस पी याच्यामध्ये लक्ष घालून त्यांची समजूतही काढतील.
आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांच्या निकालावर या सगळ्या आंदोलनाचे परिणाम झाले, तुम्हाला सगळं माहिती आहे. आता हे वातावरण असंच राहणार का विधानसभेला?
साहेब, मी काय आंदोलन करत नाहीये, त्याच्यामुळे मला काय सांगता येणार नाही, परंतु सरकारने आंदोलनकर्त्यांची भूमिका, त्यांच्या मागण्या या खूप गांभीर्याने घेतलेल्या आहेत.
नाही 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 तुम्ही नाही सर, मी
योग्य वेळेला ते बरोबर व्यवस्थितपणे हाताळतील असं मला पूर्णपणे विश्वास आहे.
अं, पाटील सर, दुसरा विषय असा होता.
वातावरण सभेला असंच राहणार का लोकसभेसारखं? यांना विचारा, तुमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बसले.
ते एक बैठकीला उपस्थित राहिले, ते पक्ष म्हणून नाही पण ते एक सामान्य कार्यकर्ते म्हणून उपस्थित राहिलेले आहेत.
ते आले लक्ष्मण देशपांडे
त्याच्यामुळे जिल्हाध्यक्षांना मी कसं विचारू, चला आपल्याला वाटतं ही हा एक मिनिट, हा अर्धा तास झाला.
ओबीसी पाटील सर.
पत्र घेत असताना त्याचा शाळा सोडल्याचा दाखला त्या ठिकाणी आमच्याकडे अपलोड केला जातो आणि त्या अपलोड केलेल्या दाखल्यावरतीच आम्ही तो मराठा आहे असं समजून त्याला त्या ठिकाणी हे देत असतो, प्रमाणपत्र देत असतो आणि त्या प्रमाणपत्राच्या आधारावरतीच त्या ठिकाणी तो कर्ज घेत असतो बँकेकडनं आणि बँकाला आम्ही महामंडळाला व्याज परतावा देत असतो. आता यदाकदाचित काही तक्रारी आमच्याकडे येतात, पण तुम्हाला एक खरं सांगतो, त्या तक्रारीची आम्ही शहानिशा करतो. उदाहरण देतो, नवी मुंबईमध्ये एका ठिकाणी एक नॉन मराठा समाजाच्या तरुणांनी त्या ठिकाणी महामंडळाचं प्रमाणपत्र काढलं. आम्ही रँडमली चेक केलं, कळालं की त्यांनी त्याच्या सर्टिफिकेटवरती खाडाखोड केलेली आहे. त्या खाडाखोडच्या आधारावरती ज्या एजंटनी ते पत्र प्रमाणपत्र काढलं होतं त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पत्र दिलेलं आहे आणि ज्या लाभार्थ्यांनी चुकीची माहिती दिली त्यालाही आम्ही नोटीस काढले. आपल्याकडे महामंडळाकडे हाच एक आधार असतो की खोटी माहिती जर दिली तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करणे. त्याच्या पलीकडे आपल्याला काय असं काही पोलीस घेऊन जाणार, पकडणार, धरपकड करणार असा काय आपल्याकडे अधिकार नाही.
नाही नाही नाही, इतकं मोठं नाही. मुद्दा असा आहे की मराठवाड्यात जे मराठा लोक आहेत ते इतर Maharashtra त सगळे सगळ्या मराठा लोकांनी कुणबी जातीची प्रमाणपत्र काढलेली आहे. आमच्या विदर्भातही काढली, पश्चिम Maharashtra त काढली. आता मग तुम्ही क्लासिफाय कसं करणार की मराठा कोण आणि ओबीसी कोण किंवा कुणबी कोण?
काय करू, कसलं मला समजलं नाही प्रश्न. आता बघा, ज्या जुने शाळेचे दाखले आहेत ते सगळे मराठा म्हणून आहेत, पहिला मुद्दा, त्यांना तर काय अडचण येणार नाही. आता उद्या एखाद्याचं सर्वेक्षणाच्या माध्यमातून त्यांचे पंजोबापर्यंतचे दाखले कुणबी म्हणून असतील, त्याच्याबद्दलचा अजून काही निर्णय झालेला नाही. ज्यावेळेला होईल त्यावेळेला बघू. आणि तसंही ओबीसी समाजासाठी एक वेगळं महामंडळ कार्यरत आहे गेल्या कित्येक वर्षापासून, म्हणजे महामंडळापेक्षा अगोदरपासून. त्याच्यामुळे यदाकदाचित तिथे काही लोक ट्रान्सफर होतील.
सर आता
लक्ष्मण हाकेंचं तिकडं उपोषण सुरू आहे, त्याकडे आपण कसं बघतो?
लक्ष्मण हाकेंनी ओबीसी समाजाचे काही मुद्द्याबद्दल जे आंदोलन चालू केलेलं आहे याच्याबद्दलही सरकार सकारात्मक पाहत असताना त्यांनी कुणाचीही तुलना करण्यापेक्षा त्यांच्या कुठल्याही ओबीसी समाजाच्या कुठल्या आरक्षणाला धक्का पोचू शकत लावना जा लावला जाणार नाही अशा प्रकारची भूमिका राज्य सरकारची आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी या आंदोलनामधून काय साध्य करतील मला कल्पना नाही, परंतु त्यांनी थोडं गांभीर्याने विचार करावा. वर्षानुवर्षी मराठा समाजाला न्याय मिळाला नाही, तो आता कुठेतरी कुणबी स प्रमाणपत्राच्या माध्यमातून मिळतोय. अशा वेळेला चांगल्या कार्यकर्त्यांनी यांना ताकद देणं गरजेचं आहे. किंबहुना आपल्यामध्ये स्पर्धा निर्माण करून कुणाचा फायदा आणि कुणाचं नुकसान करण्यापेक्षा एक सामाजिक चळवळीची बांधिलकी आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
त्यांचा पहिला सा- मुद्दा त्यांचा सगळे स्वरांचा आहे.
सगळे सोऱ्यांच्याबद्दलची युद्ध पातळीवरती काही चर्चा ही राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री साहेब, आमचे शंभूराज देसाई मंत्री महोदय साहेब या ठिकाणी हाताळतात. त्याच्यामुळे जे गोष्ट सकारात्मक आणि कायद्याच्या चौकटीमध्ये आहे त्याचा निर्णय लवकरात लवकर त्या ठिकाणी घेतला जाईल.
आजचा त्यांचा उपोषणाचा सहावा सातवा दिवस आहे, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं आश्वासन त्यांना भेटलेलं नाही आहे. याकडे तुम्ही कसं बघता?
प्रकृती खराब आहे त्यांची.
मला असं वाटतं की मागच्या काही दिवसापूर्वी आपले काही मंडळी भेटून गेलेली आहेत सरकारमधली आणि काही विरोधी पक्षातले नेतेही लोक भेटलेले आहेत, त्याच्यामुळे त्यामध्ये मार्ग निघेल असं मला वाटतं.
सरकारी कोणाकडे भेट त्यांचीच भेट झाली नाही.
त्यांनी आपली प्रकृती अशा प्रकारे धोक्यामध्ये टाकू नये एवढीच विनंती.
आता त्यांचे असं वक्तव्य आलं की सरकारतर्फे ते वैयक्तिक भेटायला आले होते, जिल्हाधिकारी किंवा शासकीय अधिकारी त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचलेला नाही.
प्रत्येक आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी सरकारने कुणाला कुणाला तरी जबाबदारी सोपवलेली आहे. नक्कीच हाके साहेबांच्या या आंदोलनामध्ये कोणीतरी जबाबदारी सोपवली गेलेली असावी, ती आज ना उद्या लवकर येतील
सात दिवस झाले.
येतील. आता तिची नियुक्ती कुणी केली मलाच माहीत नाही ना. जसं एका टप्प्यामध्ये शंभूराज देसाई येऊन गेले, मागच्याही जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामध्ये कधी गिरीश महाजन आले, कधी आपले धनंजय मुंडे साहेब येऊन गेले, तर कधी त्या ठिकाणी आमचे भुमरे साहेब आज खासदार झाले ते या ठिकाणी येऊन गेलेत, कधीतरी अतुल सावे पण येऊन गेले असतील आणि बरेच लोक येऊन गेले. त्याच्यामुळे सरकारने कुणाची तरी नेमणूक केलेली आहे, ती योग्य वेळेला येऊन ती हाताळतील व्यवस्थित.
दुजाभाव नाही ना यात?
नाही नाही, दुजाभाव करण्याचा प्रसंगच नाही आहे, कारण Maharashtra सरकार म्हणून त्याला सगळ्या जाती धर्म समप्रमाणात ते पाहतात, त्याच्यामध्ये दुजाभाव बिलकुल होणार नाही.
Thank you.